बेडकिहाळ सर्कल येथे गंगोत्री केंगण वॉटर पेयजलाचा शुभारंभ. निपाणी तालुक्यातील बेडकिहाळ सर्कल पासून चिक्कोडी रस्त्यादरम्यान असलेल्या आशीर्वाद भोजनालय जवळ गंगोत्री केंगण वॉटर सेंटरचा शुभारंभ करण्यात आला. येथील श्री बाबुराव रामू माळी, सौ सावित्री बाबुराव माळी, चिरंजीव श्री आनंद बाबुराव माळी तसेच माळी परिवाराकडून गंगोत्री केंगण वॉटर सेंटरचा शुभारंभ करण्यात आला आहे. उद्घाटन प्रसंगी शमनेवाडी गावचे ज्येष्ठ नेते तसेच हाल शुगरचे संचालक श्री जयकुमार खोत यांच्या शुभहस्ते नारळ वाढवून तसेच बेडकिहाळ येथील नेते श्री शंकर दादा पाटील, शमनेवाडी गावाचे युवा नेते श्री सुदर्शन खोत यांच्या शुभहस्ते फीत कापून कृषी पंडित श्री सुरेश देसाई, श्री उदय भाट, श्री केंगण वॉटरचे अधिकारी श्री अनंत लोहार, श्री राजाराम चव्हाण तसेच मान्यवरांच्या आणि ग्रामस्थांच्या उपस्थितीमध्ये पूजाविधी करून गंगोत्री केंगण वॉटर पेयजलाचा शुभारंभ करण्यात आला.
याप्रसंगी माहिती देताना केंगण वॉटरचा शोध जपान येथील वैज्ञानिकांनी लावला असून सदरचे पाणी अल्कलाईनयुक्त वॉटर असून पिण्यासाठी वापरल्यामुळे कॅन्सर, थायरॉईड, डायबिटीस, अस्थमा यासारख्या अनेक भयंकर रोगांना थांबवण्यास मदत होत असल्याने शमनेवाडी, बेडकिहाळ तसेच परिसरातील जनतेला याचा मोठा फायदा होणार असल्याची माहिती केंगण पेयजल प्रकल्पाचे अधिकारी श्री अनंत लोहार यांनी दिली. तसेच ग्रामीण भागातील जनतेला रोग निरोधक केंगण पेयजल उपलब्ध करून दिल्याबद्दल श्री बाबुराव रामू माळी यांचे आभार मानले. यावेळी केंगण पेयजलापासून होणाऱ्या फायद्याची माहिती देणारा डेमो उपस्थितांना दर्शवण्यात आला.
पण आपलं आरोग्य व्यवस्थित राहावं आणि आपल्या कुटुंबाचं आरोग्य व्यवस्थित निरोगी राहावं म्हणून काही योजना केलेल्या आहेत का? गुगलला सर्च मारू शकता. ऑपरेशन थिएटरमध्ये एखाद्या इक्विपमेंटला जे सर्टिफिकेट लागतं ते सर्टिफिकेट याला म्हणजे घरचा डॉक्टर म्हटलं तर चालेल. एकदा घरामध्ये जर बसवलं तर लॉंग टर्मसाठी मेजर दवाखाना बघायची गरज नाही. आणि त्यानंतर जर बघितलं तर आपलं ऑफिस आहे ते जपानमध्ये आहे, ओकिनावा म्हणून आहे.
याप्रसंगी बेडकिहाळ, शमनेवाडीसह परिसरातील ग्रामस्थ, मान्यवर उपस्थित होते. समाजकार्य न्यूजसाठी बेडकिहाळ शमनेवाडीहून संपादक संदीप कुरुंदवाडे.